vakil mitra तुमचा कायदेशीर सल्लागारमध्ये आपले हार्दिक स्वागत आहे. आज आपण ग्राहक तक्रार निवारण आयोग म्हणजेच ग्राहक न्यायालयात online तक्रार कशी दाखल करायची याची माहिती घेणार आहोत. त्यासाठी सर्वप्रथम आपणाला e jagriti या वेबसाईटला जाऊन आपले लॉग इन आणि पासवर्डनुसार तेथे लॉग इन करायचं आहे. या आधीच्या व्हिडिओची लिंक मी येथे वरे देत आहे, आपण तेथे क्लिक करून या ठिकाणी स्वतःचे अकाउंट कसे तयार करायचे याची सुद्धा माहिती घेऊ शकता. तो व्हिडिओ आम्ही आधीच केलेला आहे. आपण या ठिकाणी लॉग इन केल्याच्या नंतर सर्वप्रथम आपण आपल्या अकाउंटच्या डॅशबोर्डला जातो, ज्या ठिकाणी आपल्याला फाईल न्यू केस या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आपण या ठिकाणी बघून घेता सर्वप्रथम आपणाला केस टाईप हे सिलेक्ट करायचं आहे. या ठिकाणी लक्षात ठेवा, केस टाईप हे ऑलरेडी दिलेले आहेत, आपणाला फक्त त्या सिलेक्ट करायच्या आहेत. मला आज कंप्लेंट दाखल करायची असल्यामुळे मी आज कन्झ्युमर कंप्लेंट हे सिलेक्ट केलेलं आहे. त्यानंतर त्याखाली कोणत्या फाईल्स असायला पाहिजेत आणि फी स्ट्रक्चर काय असेल याची डिटेल्स माहिती आहे. त्यानंतर आपल्याला नेक्स्ट करायचं आहे. नेक्स्ट केल्याच्या नंतर आपण या ठिकाणी बघू शकता केस डिटेल या टॅबवर आपण येऊ, ज्या ठिकाणी आपल्याला केस डिटेल्स भरायचं आहे. या प्रथम रकान्यात आपल्याला आपण जे कन्सिडरेशन अमाऊंट म्हणजे जी अमाऊंट जी रक्कम आपण पेड केलेली आहे दुकानदाराला ती भरायची आहे. आणि त्यानंतरच्या रकान्यामध्ये आपणाला आपण किती रक्कम क्लेम करतोय त्या कंप्लेंटच्या आधारे येथे लिहायचे आहे. त्यानंतर आपणाला कॉज ऑफ ॲक्शन ज्या दिवशी घडलं ती डेट येथे सिलेक्ट करायची आहे आणि कॉज ऑफ ॲक्शन ज्या राज्यात घडलं ते राज्य इथे सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर आपणाला ती कॉज ऑफ ॲक्शन घडलेला जिल्हा सुद्धा सिलेक्ट करायचा आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपली जी कंप्लेंट आहे ती कोण्या कॅटेगरीमधली आहे. या ठिकाणी भरपूरशा म्हणजे ॲडव्हर्टाइजमेंट, इन्शुरन्स, कॉन्ट्रॅक्ट भरपूरशा इथे कॅटेगरीज दिलेल्या आहेत. त्यापैकी आपली कॅटेगरी शोधायची आहे. ही केस इन्शुरन्सची असल्यामुळे आम्ही जनरल इन्शुरन्स ही कॅटेगरी शोधली आहे आणि त्याची जी सब कॅटेगरी आहे म्हणजे त्या इन्शुरन्सच्या पुन्हा सब कॅटेगरीत कोण्या येतं, तर ही केस हेल्थ इन्शुरन्समध्ये येत असल्यामुळे या ठिकाणी आपण हेल्थ इन्शुरन्स ही कॅटेगरी सिलेक्ट केली आहे. कॅटेगरी सिलेक्ट करायच्या नंतर आपणाला नेक्स्ट या बटनावर क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी आपण बघू शकता आपण केस दाखल करण्याच्या सेकंड स्टेजमध्ये आलेलो आहोत. या ठिकाणी आपणाला आपल्या केसचा रेफरन्स नंबर सुद्धा भेटून जातो. आपण सध्या कंप्लेनंट किंवा अपोनंट पार्टी या ठिकाणी आलेलो आहोत. सर्वप्रथम आपणाला आपण रिप्रेझेंटेटिव्ह आहोत का ॲडव्होकेट आहोत हे सिलेक्ट करायचं आहे. ते सिलेक्ट केल्याच्या नंतर आपणाला या ठिकाणी कंप्लेनंट म्हणजे जो तक्रारकर्ता असतो त्याचे पूर्ण विवरण भरायचे आहे. विवरणामध्ये जसे की त्याचे नाव, त्याच्यानंतर त्याचा मोबाईल नंबर, या ठिकाणी मोबाईल नंबर हा आवश्यक आहे. त्याच्यानंतर त्याचा ईमेल ॲड्रेस असेल तर, त्याचसोबत तो senior citizen, widow, D A किंवा एस ए याच्यापैकी काही असेल तर ते सुद्धा आपल्याला सिलेक्ट करायचं आहे. आणि आपल्याला त्यानंतर त्याचा पत्ता भरायचा आहे, संपूर्ण पत्ता. तो एन आर आय असेल तर एन आय आरवर क्लिक करायचा आहे, अन्यथा आपल्याला बिझनेस, परमनंट किंवा प्रेझेंट या तिन्ही प्रकारातून जो पत्ता आपल्याला ज्ञात आहे तो या ठिकाणी भरायचा आहे. या ठिकाणी एक गोष्ट फार महत्त्वाची आणि लक्ष देण्याची आहे की आपल्याला पिनकोड माहीत असणे आवश्यक आहे. त्यामुळं प्रत्येक पत्ता आपण जेव्हा भरू तेव्हा पिनकोड अवश्य माहीत करून घ्या. त्यानंतर पिनकोड भरल्याच्या नंतर स्टेट आपोआप सिलेक्ट होऊन जातं आणि त्यानंतर आपल्याला डिस्ट्रिक्ट सिलेक्ट केल्यानंतर त्या पिनकोडचं जे पोस्ट ऑफिस आहे ते सुद्धा सिलेक्ट करायचं आहे. त्यानंतर पोलीस स्टेशन हे ऑप्शनल आहे, आपण भरू शकता, नाही भरू शकत. काही ॲडिशनल पत्ता जर असेल तर या एरो जो दिसत आहे तिथे क्लिक करून आपल्याला तो ॲडिशनल पत्ता सुद्धा भरता येतो. त्यानंतर आपण या ठिकाणी बघू शकता की आपल्याला या ठिकाणी ॲडव्होकेट सुद्धा या प्रकरणात ॲड करू शकतो. आपणाला आपणा व्यतिरिक्त दुसऱ्या एखाद्या वकिलांना तिथे ॲड करायचं असेल तर आपण तिथून सर्च करून त्यांना तिथे ॲड करू शकतो आणि त्यांना ॲड केल्यानंतर त्यांचं नाव सुद्धा तिथे दिसू शकतं किंवा डिलीट सुद्धा करू शकतो. त्याच्यानंतर त्या खालीच विरोधी पक्ष अपोनंट पार्टीचे डिटेल्स भरायचे आहेत आपणाला. हे डिटेल्स त्याच प्रकारातून आहेत ज्या प्रकारातून आपण तक्रारकर्त्याचे भरले आहेत, म्हणजे नाव, संपूर्ण नाव, या ठिकाणी मोबाईल नंबर हा ऑप्शनल आहे, असेल तर भरू शकता. त्यानंतर ईमेल ॲड्रेस, त्याच्यानंतर ते सिनियर सिटीजन्स असतील किंवा त्या खालच्या पर्यायात असतील तर हे संपूर्ण आपल्याला भरायचं आहे. व्हिडिओ थोडा मोठा होत आहे पण फार आवश्यक माहिती असल्यामुळे स्किप न करता हा व्हिडिओ नक्की बघा. त्यानंतर आपणाला अपोनंट म्हणजे विरोधी पक्ष जे आहेत त्यांचा संपूर्ण पत्ता भरायचा आहे. तो एन आर आय असेल तर त्या ठिकाणी एन आर आयचे ऑप्शन सुद्धा इथे उपलब्ध आहे. या ठिकाणी सुद्धा आपणाला घर नंबर, त्यानंतर त्या एरियाचा ओळख, पिनकोड हे सुद्धा फार आवश्यक आहे. आपणाला पिनकोड लिहिल्याच्या नंतर त्या पिनकोडचे पोस्ट ऑफिस सुद्धा सिलेक्ट करायचे आहे. या ठिकाणी आपण काही ॲडिशनल पत्ता असेल तर तो सुद्धा इथे अपलोड करू शकतो आणि त्यानंतर आपणाला नेक्स्ट क्लिक करायचं आहे. आता आपण तिसऱ्या टप्प्यात आलेलो आहोत. काही प्रकरणात एकापेक्षा जास्त तक्रारकर्ते असू शकतात. अशा वेळी आपणाला या ठिकाणी तो जो नंबर दोनचे तक्रारकर्ते आहेत त्याचे डिटेल्स भरायचे आहेत. हे संपूर्ण माहिती ही तक्रारकर्त्याची आपण यापूर्वी जशी भरली तशीच भरायची आहे, नसल्यास नेक्स्ट करायचं आहे. त्यानंतर आपण पुढच्या ऑप्शन्सकडे जाऊ, ते म्हणजे अपोनंट्स, ॲडिशनल अपोनंट्सकडे. ज्या प्रकारे एकापेक्षा जास्त तक्रारकर्ते असू शकतात तसेच एकापेक्षा जास्त विरोधी पक्ष असल्यास आपणाला या ठिकाणाहून त्या विरोधी पक्षांचे डिटेल्स भरायचे आहेत. आपण सुरुवातीला जसे विरोधी पक्षाचे नाव, संपूर्ण पत्ता या प्रकारचे डिटेल्स भरलेले आहेत, तेच डिटेल्स तसेच या ठिकाणी भरायचे आहेत. आणि हो, त्याच्या व्यतिरिक्तही तीन नंबर, चार नंबर, पाच नंबर असे कोणतेही विरोधी पक्ष असतील तर या ठिकाणी आपणाला पुन्हा क्लिक करून येथेच त्यांचे सुद्धा नाव भरायचे आहेत आणि त्यानंतर नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो की आपण आता डॉक्युमेंट्स अपलोड या अतिशय महत्त्वपूर्ण टॅबवर आलेलो आहोत. सुरुवातीलाच आपल्याला काय डॉक्युमेंट्स लागतील हे दिसलेले आहेत. ते संपूर्ण डॉक्युमेंट्स आपल्याला पीडीएफ स्वरूपात दहा एम बी पेक्षा कमी साईजमध्ये आवश्यक आहेत. आपण हा जो छोटा एरो दिसतोय तिथे क्लिक मारून ते जे डॉक्युमेंट्स आहे ते डॉक्युमेंट्स या ठिकाणी अपलोड करू शकतो. वरच्या साईडला बघितलं तर अपलोड झाले ते डॉक्युमेंट्स दिसून येईल आणि खालच्या साईडला त्या डॉक्युमेंट्सचे नाव सुद्धा दिसून येईल. अशाच प्रकारातून आपण या ठिकाणी इंडेक्स, त्यानंतर प्लीडिंग्स, मेमो ऑफ पार्टीज हे जे काही डिटेल्स दिलेले आहेत त्या प्रत्येक डॉक्युमेंट्सच्या समोर तो स्टार दिलेला आहे. जो डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ते संपूर्ण डॉक्युमेंट्स या ठिकाणी आपणाला अपलोड करायचे आहेत. त्या व्यतिरिक्त कधी आपणाकडे ॲडिशनल डॉक्युमेंट्स सुद्धा असू शकतात, तर येथे ॲडिशनल डॉक्युमेंट्सचे ऑप्शन सुद्धा दिलेले आहे. हे अनिवार्य ऑप्शन्स नाही आहे. आपल्याकडे जर डॉक्युमेंट्स नसतील तर आपण हे सोडून देऊ शकता, पण येथे माझ्याकडे लिस्ट ऑफ डॉक्युमेंट एक आहे, त्यामुळं या ठिकाणी आम्ही ती पी डी एफ फाईल जी की दहा एम बी पेक्षा लहान आहे ती या ठिकाणी अपलोड केलेली आहे. त्याचसोबत काही इंट्रालॉक्युलरी ॲप्लिकेशन्स जर असतील तर ते सुद्धा आपणाला या ठिकाणी ॲड करता येऊ शकतात. त्याच्याच खालच्या ऑप्शन्समध्ये आपणाला आपले वकीलपत्र जे आहे ते सुद्धा ॲड करायचे आहे. येथे आपण बघू शकतो ते ॲड झालेलं आहे आणि त्यानंतर आपणाला नेक्स्टवर क्लिक करायचं आहे. आता आपण या केस ऑनलाईन केस फायलिंगच्या संदर्भात अंतिम पडावात आलेला आहोत. सर्वप्रथम आपणाला या ठिकाणी ज्या डिस्ट्रिक्ट कमिशनकडे ती केस दाखल करायची आहे ते सिलेक्ट करायचं आहे आणि त्यानंतर ही संपूर्ण माहिती खरी असल्याबद्दल टिक करायचं आहे आणि त्यानंतर त्या माहितीचा प्रिव्ह्यू बघायचा आहे. या ठिकाणी आपण बघू शकतो तो प्रिव्ह्यूमध्ये आपण भरलेली संपूर्ण माहिती, अटॅच केलेले डॉक्युमेंट दिसतात आणि त्यानंतर इथून फायनल सबमिशन्स करायचं आहे. यानंतर ही माहिती कोणत्याही प्रकारे एडिट करता येत नाही हे लक्षात ठेवूनच येस करायचं आहे. त्यानंतर आपणाला आपली जी केस आहे त्याचा रेफरन्स नंबर दिसून येईल, जो आपणाला पी डी एफ स्वरूपात सेव्ह सुद्धा करता येतो किंवा त्याची तशा प्रकारातून प्रिंट सुद्धा घेऊन ठेवता येऊ शकतं आपणाजवळ. त्यानंतर आपण या ठिकाणी कंटिन्यू केल्यानंतर आपण आपल्या प्रोफाईलच्या डॅशबोर्डवर बघू शकता पेंडिंगमध्ये आपणाला आपण दाखल केलेली केस दिसून येईल. आपणाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, कमेंट्स करा आणि नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू लवकरच नवीन व्हिडिओसोबत. धन्यवाद.